गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
हा बा सांगितलं झालं त्या बैलाचं.
हा शंकरराव पाटलाचा राजा हिंदुस्थानी फार सुंदर बैल आहे. थोडासा उठवला तर फारच चांगलं होईल. खूपच नाव ठेवलं बा राजा हिंदुस्थानी. शंकरराव पाटलाचा हा राजा हिंदुस्थानी आहे. तर पिक्चर गिक्चरचा शौक आहे काय?
नाही, शोक काही नाही.
शौक नाही. मग राजा हिंदुस्थानी नाव कसं ठेवलं?
राजा हिंदुस्थानी असं नाव ठेवलं की पटात त्याचे एकही नाव म्हणजे दुसरा बैलच नाही राजा हिंदुस्थानी, हा एकच आहे.
हा, अच्छा, म्हणजे एक वेगळं नाव, जसं आता माहुल शेठचा ते बैलाचं नाव येते इकडे.
नाव वेगळं. हे लखन नावाचे बैल आहेत, अर्जुन नावाचे बैल आहेत, प्रति हा फक्त हा पूर्ण याच्यात समजा हा एकच बैल आहे राजा हिंदुस्थानी नावाचा.
हा, म्हणजे अनोखं बा, एकच नाव डबल डबल आलं नाही पाहिजे म्हणून तुम्ही ते राजा हिंदुस्थानचे नाव ठेवलं.
हा नको आलं नाही पाहिजे. हो,
शंकरराव पाटील कुठले मग हे?
सोमठाणा.
ते आले आहेत का मग सध्या? तुम्ही शंकरराव पाटील आहे का? राजा पाटला हरकत वाटत ना तुम्ही? हा हो ना, मला असं वाटलं शंकरराव पाटील म्हणजे लय मोठे माणसं असते, पण तुम्हाला हा शौक आहे.
हा हो हो,
ही तुमची पोरगी आहे का? बापा बाई, काय नाव आहे बाई तुझे?
गौरी.
गौरी.
तिच्याच नावानं बैल पडतो.
तिच्या त्या ना, अरे त्याची हिच्या नावानं बैल पडते काय? मालकी नाही ते नाही? बरं झालं सांगितलं तुम्ही. बरं, हे त्या बापाला शौक आहे म्हटलं, हा बुराट नाही काय काही काम का घरी कामधंदा काही नाही, पटावर बरोबर वाटत नाही का तुला? हां,
त्या- त्याला आवडते ना, मग आपण काय बोलू शकतो?
म्हणजे तुला आवडत नाही का मग?
आवडते,
मग हे त्या बैलाचं बक्षीस येते, लोक नावं घेतात तेव्हा तुला चांगलं वाटत नाही काय?
चांगलं वाटते.
मग आपल्या बापाला ते बाबा दारूबिरू पितात ना?
नाही,
नाही. मग आता हा शौक आहे तर मग तू त्याला कोण मना करतो?
मी नाही म्हणणार.
तू कोण, तुझे नाव काय म्हटलं?
गौरी.
गौरी. तुला कधी वाटते काय आपण पटात ह्या आपल्या बैलाच्यावरच रेंगेवर हाकला तर मोठेपणी आपण त्या बैलावर रेंगे हाकलाची आपल्या वडिलाचं नाव मोठं करावं असं वाटते का कधी कधी तुला?
नाही, भीती वाटते.
भीती वाटते. मग आता हे जे लोक होतात त्याला पर्यंत पर्यंत भीती वाटते. तू कोणत्या वर्गात बाई? सातवीत. काही पाच आता सर पाचच होऊन राहिली तू. बाबा मग बाहेर जातात तर अशी वाटत नाही की लवकर आले पाहिजेत, लवकर आले पाहिजेत घरी?
वाटते.
जोरसे बोलतो वाटते वाटते.
वाट वाट
जसं आता तू परीक्षा असते, तू परीक्षेत पास झाली म्हणजे त्या बाबाला असं वाटते की बा आपल्या पोरीला मार्क किती भेटले, ते पास झाली काय, चांगल्या मार्कानं पास झाली पाहिजे. जसे तुझ्या बाबाला आतुरता वाटते तशी तुले वाटत नाही की आपला बैल गेल्यानंतर बा आपल्या बैलाचा नंबर आला का नाही आला असं तुला वाटत नाही काय?
वाटते.
दादा मी येतो ना तिथं. हा हा.
तू समजा शाळेत शि- शिकतो, शाळेत शिकल्यावर मग तुझी परीक्षा येते, त्या परीक्षेत तुले तुझे वडील मार्क किती भेटतात काय भेटतात अशी वाट पाहतात. मग तुला असं वाटत नाही की आपला आपले बाबा बैल घेऊन गेले का तेव्हा नंबर आला का नाही आला, असं मग तू मधात फोन करता का बाबाले?
नाही, डिस्टर्ब नाही करत.
डिस्टर्ब नाही करत का बाबा रागावतात?
नाही, बाबा नाही करत.
बरं आता तू अं, पटावर आल्यानंतर किती म्हणजे पटावर कितीदा आली सध्या? पहिल्यांदाच आली का याच्या अगोदर पटावर आली ती
आली होती तीन वेळा इथे.
इथे? तुला असं वाटत नाही का त्या बाबाच्या बैलाले किंवा त्या बैलाले हे लोक पाहून राहिले तर ते बाबाही पॉप्युलर आहे आणि बैलही तुझ्या पॉप्युलर आहे, असं समाधान वाटत नाही का म्हणाले?
वाटते, असं वाटते आणखीनही पॉप्युलर झाला पाहिजे.
होईल ना अजून पाहिजे. बरोबर समजा तुझे लग्न केलं, आता लग्नाला तुला काढतील तर त्यावेळेस तुला असं वा- म- वाटेन का की त्याच्या घरी अं, त्याला पटाचा शौक असायला पाहिजे बाबाचं जे पाहून, वाटते का तुला असं? बरं तुझ्या शिक्षणात अपेक्षा काय आहेत?
अं, जे माझ्या बाबाला मला करायचं असेल मी ते होईल.
पण तरी एम ठेवते ना आपण की बा आपण हे हे बनायला पाहिजे.
हां.
आज अं, तुझे आजोबा सुद्धा आले, आजी सुद्धा आली, समाधान वाटत नाही का?
वाटते.
बापा काकू मॅचिंग कलर घातला बापा त्या बैलाचा आणि तुझ्या मॅचिंग कलर हा. हो ना, ये इकडे बापा. अं, तुम्ही
बाबा शंकर.
राजू ये रे इकडे, इकडे.
जोरसे बोला.
आम्ही शंकरचे बाबा आहो.
हा हा
शंकर.
बरं बा, गाठी किती आहे? सांप्रदायिक वाले आहे काय?
हो हो हो.
लहान काकू तू तकदीरवाले आहेस बापा.
हो ना.
तुम्ही बसली राजू अशा माणसाच्या ठिकाणी. दादा पाटील पळसखेड ते सांप्रदायिकच माणूस आहे, म्हणजे बरोबर जुगुळबंदी जमली सा.
हो हो.
तुमचं सांप्रदायिक तुम्ही तोडलं का? गाठी किती दिवसून राहिली तोडलेलं आहे काय? सांप्रदायिक तुटेला काय यायचं? हो बरं जाऊ दे. आता काय शंकरपट असल्यानंतर तसं होते. बरं काकू, हे म्हटलं शंकरपटात तुम्हाला शौक होता पहिल्यांदा का तुमच्यापासून ते
मा वडिलाला
वडिलाले होता, आबाले नाही, आबाले होता त्याच्या.
तुम्हाला काही नाही? तुम्ही कोण नाही?
मला म्हणजे हे कारभार पाहिलं पडला
हां
वडील लवकर वारले मग
तर या नादी.
हां
काय, हा जमीन गिमीन पाहणं सर्व पाहणं, मग ते ते एकट्यावर होतं.
तुला कधी वाटत हां जमीन पाहा नव्हती
हा हा म्हणून आबाले होता.
तुला कधी तुला तुला कधी वाटत नाही काय त्या आबानं शौक म- त्या पटात अं, शौक होता तर आपल्याला नवऱ्याला लागलं नाही बा चांगलंच झालं असं वाटते का तुले?
तसं काही नाही वाटत, पण सांभाळायला कोण नव्हतं मग काय करतील, असं आहे ना ते.
मग आता हे पोरग
आता हे पोरगं आहे तर हे आता आम्ही सांभाळतो ना त्याचं मग.
असं आहे.
अं, मग काय तर, अरे पोरं बिरं आता स- सर्व सांभाळतो ना आम्ही.
मग आता नातीने सोबत आणलं बा तुया.
हो, नातींसोबत आणलं मग काय तर.
बरं ह्या पटार आल्यानंतर आनंद कसा वाटतंय आता मला सांगा. तुम्ही गावात बसले असते, बिड्या जर ओढले असते तर बसले असते त्या चौकात थुटकं ओढत.
हा हो ना. चला म्हटलं आता दर्शन.
पण आता हे तुमच्या बैलाले म्हटलं फोन घ्या, किती लोक पाहायला आले, तुम्हाला असं वाटत नाही काय?
हो, दर्श दर्शनही होते देवाचं आणि लगे हे अं, पोराचं कौतुकही दिसते.
हा हा
चला.
असं वाटत नाही का पोराचं कौतुक पहा बरं बापा?
हो ना, म्हटलं पोराचं कौतुकही दिसते म्हणून आलो आम्ही.
तुला कधी कधी वाटत नाही का याला दूध पाततात आपल्याला दूध भेटलं पाहिजे म्हणून?
नाही नाही, आमच्याही घरी आहे दूध सर्व स- स- दूध घरी असते ना.
हा हा
मग काय तर त्या बैलालेच थोडी असते, घरी सर्वायले असते दूध.
हो ना, पण ह्या पोरीची पुणग्यावर तब्येत कशी आहे?
अं, मग ते आता शाळेच्या नाही तिचं, शाळेत जायला लागते लवकर लवकर.
बरं हे होते त्याचे आई वडील. आपण आता अं, हे आई वडील आहेत. अं, आपण आई वडील तर पहिल्यांदा हे म, पहिल्यांदा आले म्हटलं स्क्रीनवर, असं पहिलं जोडपं आहे हे. आणि तिथं म्हणजे एवढासा संगम जुळला, अं, दोघं नवरा बायको, त्याची नात पोरगो. पण आता आपण बैलाच्या व्यवस्थापनाकडे येऊ. अं, दादा ते पायानं का नाही अनास तुळून राहिलं थोडंसं, अं, बरोबर नाही वाटत. तुम्ही कोणत्या गावाचे? जालना जिल्ह्यातल्या नाही? काय नाव आहे तुमचं? पुंजाराम. हो. मग तुम्ही का पुंज पुंज उचलत होते काय लहानपणी? पुंजाराम. तुम्ही आता पुंजच उचलत होते म्हणून तुमचं पुंजाराम. आता लोक नाव ठेवतात त्यांनी, तुम्ही राग नका मानू बा. बरं, आता बैलाचं व्यवस्थापन, अं, आपण व्यवस्थापनाकडे वळू. हा बैल घरच्या गाईचा आहे काय?
नाही, विकत आणला आता बच्चा आहे.
हा कि- क- किती वर्षाचा होता हा?
बच्चा आणला आता विकत लहान. हा तरी दोन अडीच दीड वर्षाचा असेल आणला त्यावेळेस.
जोरसे बोलना, कोण की हे इकडून आवाज येते का नाही?
दीड वर्षाचा असेल आणला.
अं, दि- हा असं जोरसे बोलना.
हम्म.
तुम्ही काय जेवण नाही का रात्री?
नाही जेवलो.
झोपीचे नाही थोडंसं वांदा तिथं.
दीड वर्षाचा होता तो आणला होता त्यावेळेस.
हा केवढ्यात घेतला होता मग हा?
हा पंचेचाळीस हजाराचा.
पंचेचाळीस हजाराचा.
हा.
अं, आता याच्या शिंगाले इकडून लावलं आणि तिकडून कोणी लावलं?
ते पाळली त्यांना माती उकरून.
अच्छा, म्हणजे हं. तर आता या बैलाची खिलई कशी आहे?
खिले यायला दूध आहे सहा लिटर दोन टाईमचं.
हां हो ना, बैला राजू दूध बिन तुम्ही नाही सोकले ना पाय ना का बी पाय बरं.
उंडा आहे.
बरं का म्हणजे तुम्ही इकडे पठार येतात तर मग घरचे लोक काही म्हणत नाहीत का? हां बरं, तुम्ही आतापर्यंत या बैलावर किती मैदान मारले?
हम्म, बरेच मैदानावर.
हा होता राजा हिंदुस्थानी सोमठाणा येथील शंकर पाटील यांचा. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना YouTube channel.